विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतणाऱ्या वारकऱ्यावर काळाचा घाला, जीप थेट कोसळून सात भाविकांचा मृत्यू. जालना अत्यंत दुर्दैवी घटना आज घडली आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील चनेगाव आणि भोकरदन तालुक्यातील तपोवन गावातील काही भाविक पंढरपूरवरून परतत होते. त्यात जालना ते राजूर प्रवासात तुपेवाडी तपोवनच्या दरम्यान वसंतनगर येथे एक काळी पिवळी गाडी विहिरीत पडल्यामुळे सात भाविकांचा अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या परिवारास मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाखाची मदत.
गाड्या रोडवर आहे, तुम्ही तात्काळ काढून घ्या बाजूला. अँब्युलन्सला त्रास होतो येण्या जाण्याला. पहिले गाड्या काढून घ्या, इथे थांबण्यापेक्षा ते काम करा.
अजून एक पेशंट घेऊन टाका ना सोबत. किती बसले? तिसरा. त्याला घेऊन टाका तिसराला बी.
साडेपाचच्या सुमारास माझे वारकरी पंढरपूरचे पांडुरंगाचं दर्शन घेऊन वापस येत असताना दुर्दैवाने मौजे तुपेवाडी, तालुका बदनापूर या ठिकाणी काळी पिवळी मॅक्स गाडी विहिरीत गेली आणि जागेवर बारापैकी सात लोक जागेवर गेले, पाच लोक जखमी झाले. मी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना नम्रपणे सांगितलं, हे बदनापूर तालुक्यातील माझे वारकरी आहे, त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत केली पाहिजे. मुख्यमंत्री साहेबाशी माझं बोलणं झालं. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, प्रत्येक मृत नातेवाईकाला, वारकऱ्याला त्यांच्या नातेवाईकाला पाच लाख रुपयाची मदत करण्याचं काम आपण करू आणि जे जखमी झाले त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्या, त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा खर्चसुद्धा आपण करू. दुर्दैवाने हा मृत्यू झाला, पण आपण तर काही जीव मेलेली माणसं जिवंत करू शकत नाही, पण त्यांच्या परिवाराला धीर देण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार, मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून करीत आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.